नमस्कार, मी पंजाब डख, कोल्हापूरकडे निपाणी, कोल्हापूर बऱ्याच परिसर, कवठे एकंद या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, कुठं थेंब आले, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, संगमनेर, ओझर, ओझर गण ओझर, पुन्हा आळेफाटा, विघ्नहर विघ्नहर कारखाना परिसर, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील, कुठं पाऊस पडायला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर आज मध्यरात्रीच्याला मात्र संगमनेर तालुका, अहिल्यान संगमनेर तालुका, अहिल्यानगर जिल्हा, आळेफाटा, संग जुन्नर, सिन्नर, जुन्नर, सिन्नर, त्याच्यानंतर कडाष्टी, बीड, पाटोदा, पाटोदा, त्याच्यानंतर दोन पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलचा पाऊस पडलेला दिसेल, म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास ना चौदा तारखेपर्यंत, बारा, तेरा, चौदापर्यंत असंच राहणार आहे. म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे. ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, वेलवर्गीयासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे. पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे. मग ते कोणासाठी? कारण की <clears throat> बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा काढणी चालू आहे, तर त्यांचा कांदा उघड्यावर पडलेला आहे, त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे. मग कर्नाटक कर्नाटक मंगसुळी त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे, तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे. डाळिंब शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे. कशामुळे? कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसा देखील धुई असते, त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं. म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करून आणि आपलं आपल्या पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते हे आता हे वातावरण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये, म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, नांदुरा, खामगाव, मेहकर ह्या परिसरामध्ये आज दुपारच्याला सूर्यदर्शनच होणार नाही. खूप ढगाळ येईल असं वाटतं, पाऊस येईल का? फक्त तुरळक ठिकाणी थेंब येतील, विदर्भात काही पाऊस पडणार नाही, म्हणून तुरीचं पीक, तुरीचं काही तुमच्या नुकसान होणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे, तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय झालं हे पाऊस येण्याचं कारण काय झालं, तामिळनाडू, चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे. त्या चक्रीवादळ काय झालं, ते चक्रीवादळ तामिळनाडू आणि केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे आणि त्याचा असर काय होणार आहे, आंध्र प्रदेशला फटका बसणार आहे, कर्नाटकला बसणार आहे, त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंधरा जानेवारीच्या नंतर लगेच परत वातावरण पुन्हा सुरूच होईल, पुन्हा थंडी चालू होईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण आता याच्यानंतर वीस जानेवारीच्या नंतर पुन्हा वातावरणात थंडी कमी कमी होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. यानं अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज द्यायला जाईल. आणि पाहू शकता हे खूप आभाळ आलेलं आहे, आमच्या तिकडे देखील रात्रीच्याला मध्ये थेंब पडतील, म्हणून हे देखील परभणी जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.